नमस्कार. जानेवारी महिना सुरू झालेला आहे आणि जानेवारी महिन्यामध्ये आपला संक्रांत सण हा आपल्या अगदी पाऊलवाटेवर येऊन ठेपलेला आहे. तर ह्याच संक्रांत सणामध्ये जे तिळगुळाची गोडी आपण अनुभवत असतो, त्या तिळगुळाच्या गोडीविषयी आणि त्या तिळगुळाच्या जोडीविषयी असणारी ही कविता आज बोलक्या कवितामध्ये सादर करते. गोष्ट तिळगुळाची गोड गोड सांगायची, गोष्ट तिळगुळाची गोड गोड सांगायची, गोड गोड ऐकायची मिळून सारे. तीळ म्हणे मी गुळाचा जोडीदार गोड, तीळ म्हणे मी गुळाचा जोडीदार गोड, भांडणात देखील आमच्या प्रेमाची ओढ, भांडणात देखील आमच्या प्रेमाची ओढ. इवलासा तीळ पण आयुष्याची साथ, इवलासा तीळ पण आयुष्याची साथ, सोबत राही गुळाच्या तिळगुळ घ्या गोड गोड म्हणा गात गात, सोबत राही गुळाच्या तिळगुळ घ्या गोड गोड बोला गात गात. एक तीळ म्हणे पुरे सात जणांना, एक तीळ म्हणे पुरे सात जणांना, एकजुटीने राहायला हवे का कहर उगाच भांडणांना, एकजुटीने राहायला हवे का कहर उगाच भांडणांना. खाऊनी तिळगुळ वाढवू आयुष्याची गोडी, खाऊनी तिळगुळ वाढवू आयुष्याची गोडी, अख्ख्या जगात अख्ख्या जगात फेमस तिळगुळाची जोडी, अख्ख्या जगात फेमस तिळगुळाची जोडी. तर हीच तिळगुळाची गोडी आपल्या देखील आयुष्यात येऊ आणि तिळगुळ घेऊन आपण गोड गोड नक्कीच बोलत राहा. मात्र गोड गोड बोलत असताना ठाम बोलायला शिका आणि तसंच बोलत राहा. तर ह्याच आपल्याला संक्रांती सणाच्या पूर्वसंध्येला शुभेच्छा. बोलक्या कवितांच्या कविता नक्कीच ऐकूयात, त्यामधनं संवाद साधूयात. तोपर्यंत बाय.